दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
तिथंच मरू. विजय वाकडो दादा बाबाचा, विजय बाबाचा, फडणवीस सूर्यवंशी भाऊचा. अत्याचार करायलास ना तरी तू हजार तू जिम्मेदार आमच्या जर महिलाला जर गरीब समाजाला जर काय झालं, तू जिम्मेदार राहशील. हे परभणीची महिला आहे, हा तू जिम्मेदार राहशील. तरी तू का आला नाहीस इथं वाकडू मैदानामध्ये? का आला नाहीस?
एक महिना एक दिवस तिथं बसून राहिलो. त्या बार बाप्या सरकारला जाग आली नाही, आली नाही. ते परीक्षा घेतली आमची बाबासाहेबाच्या लेकरांची, त्यानं परीक्षा घेतली, पण आम्ही परीक्षेला मागे हटणार नाही, हटणार नाही. जिथं इथून निघलो शेल्याला जास मिळलं तर मधात मरू, पण गोलीला मारल्याशिवाय आणि फडणवीसला त्या छातीला मार लावल्या, मार लात मारल्याशिवाय आम्ही मागे सरणार नाही. दुर्गाताबाई किशन लाटे, विश्वासनगर राहणारी परभणी, ही महिला मागे हटणार नाही, हटणार नाही, हटणार नाही. अरे त्यानं संविधान फोडून, त्या संविधान फोडून त्याची लटकली पाहिजे, मत मंत्र्यामध्ये फाटी लटकली पाहिजे, फडणवीसची फडणवीसच्या हाताने त्याला फाशी देण्यात आली पाहिजे.
फाशी लटकलीच पाहिजे. त्याची फाशी लटकलीच पाहिजे. हे आमचं निवेदन आहे.
तो बाईवानी असा चालणारा काय राज करणार आहे रे तो?
ते काहून दुसऱ्या पुतळ्याकडे गेला नाही?
तो काय राज करणार? त्या हिजड्या फडणवीसला म्हणा, अरे उद्या मैदानात ये. हम सब ये होने वाले हैं, अच्छे दिन लाने वाले हैं. अरे बाबासाहेबाच्या लेकराला वाईट दिवस आणायला रे नाही. दोन माणसं बळी गेले तर त्याला सेवा आला का आला नाही? सेवा कुठं पंचेचाळीस वर्ष राजकारण त्यानं काय काय कमवलं? काहीच कमवलं नाही. लेकरासाठी कमवलं नाही न कोणासाठी. सूर्यवंशी जवान माणूस आज वकील होणार होता, वकील होऊन जज होणार होता, त्या माणसाला संपवलं, त्याला जाग आला नाही. त्या परभणीचे जितके लोक आहेत, पोलीस शासन असो, ते कलेक्टर ऑफिस असो, ते एस पी ऑफिस असो, ते कोणी असो, आम्ही महिला तिथं लात मारल्याशिवाय राहणार नाहीत म्हणजे नाही. काय करायचं द्यायला? महिना होऊन सहा दिवस बसलो, काय त्याला फरक पडला? नुसते ऐकू लागले, घरी जाऊ लागले, भाकरी खाऊ लागले, लेकरा जाऊन खाऊ लागले, राहू लागले, करू लागले.
त्यानं काय केलं? त्यानं काय केलं येऊन? त्यानं काहीच केलं नाही. अरे या बाबासाहेबाच्या वागणी तुम्हाला काय करतात हे पहा. त्या बाबासाहेबाच्या वागणी हेच वागणी, त्या हटणार नाही, हटणार नाही. अरे नाही जर मुंबईला न्याय दिला तर दिल्लीला गेल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, राहणार नाही. दिल्लीला जाऊ आम्ही.